तर मग नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी तुमच्या सगळ्यांचा लाडका प्रज्योत. आज सकाळी बॅग घेऊन डायरेक्ट मी आलो थेट माझ्या पुण्यामध्ये, म्हणजे अर्थात माझ्या जन्मभूमीमध्ये. तर माझ्या जन्मभूमीपासून म्हणजे रांजणी तालुक्यापासून साधारण चाकणच्या इथेच आपलं एक असा संग्रामदुर्ग म्हणून एक किल्ला आहे, तिथे मी व्हिजिट द्यायला आज आलो आहे. या किल्ल्यासंदर्भातला इतिहास, या किल्ल्यासंदर्भातले जे आता सध्याचे अवशेष किंवा या किल्ल्याची झाली दुर्दशा, याबद्दल आजचा आपला याआधी कार्ला लेणीचा तो म्हणजे काही चित्रफित होत्या दोन तीन मिनिटाच्या, त्या संबंध महाराष्ट्राने बघितल्या. कार्ला लेणीची जी दुर्दशा याआधी ज्या यूट्यूबर्सने, ज्या आपल्या मराठी मुलांनी ज्या कोणीही दाखवल्या नव्हत्या, त्या आपण थेट भिडणाऱ्या नजरेतून आपण त्या दाखवल्या, त्या आपण अखंड महाराष्ट्रासमोर मांडल्या. त्यामुळे काहीतरी आवाज उठला असेल. पण आता मात्र मी आलेलो आहे चाकणच्या संग्रामदुर्गामध्ये, ज्याची सध्याची अवस्था आणि झालेली ही पडझड किंवा हा जो काही इतिहास या रा रांगड्या या पुण्याच्या भूमीला, तो इतिहास आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. तर मित्रांनो तयार राहा. कार्ला लेणी आणि त्याआधी रायगडच्या नंतर तिसरी आपली विजिट झाली एका गडकोटावरती, अर्थात संग्रामदुर्ग, दुर्लक्षित महाराष्ट्राच्या उद्ध्वस्त महाराष्ट्र की अजूनही शिवछत्रपतींच्या नावाने उभे असलेले बुरुज हा महाराष्ट्र, याच्याबद्दल आज आपला संपूर्ण हा ब्लॉग असणार आहे. त्यामुळे तयार राहा, भेटूया. तर मित्रांनो हायवेवरती असताना मला तुम्हाला ते व्हिज्युअल दाखवता नाही आले की कशा प्रकारे इथून यायचं आहे, काय करायचं आहे. तर मित्रांनो समजून घ्या, तुम्ही ज्यावेळेस चाकणच्या चौकात जाता, चाकणच्या मेन म्हणजे एक चौक जातो तिथे मुंबईकडे, जिथनं मी आलो एक चौक जातो, तुम्ही तिथं चौकात उभे राहिले का राईट साईडचा रस्ता जातो पुण्यामध्ये. जेव्हा तुम्ही लेफ्ट मारता तर तो जातो खेड, मंचर, नारायणगाव त्याच दिशेने जातो. तिथूनच तुम्हाला पुढे येऊन जिजामाता, मग आता तुम्ही इथे दिसाल ते तुम्हाला की सहकारी एक बँक होती वाटतं कदाचित, तिथनं जेव्हा तुम्ही पुढे येता तर तुम्हाला तिथून सरळ सरळ यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही र राईट टर्न मारता तर तिथून तुम्हाला सरळ येऊन मग तुम्हाला पुन्हा एक चौक दिसेल, त्या चौकातनं तुम्हाला राईट घ्यायचं आहे. आणि आपल्या रस्त्याने आजोबा वगैरे भेटले, मी तुम्हाला ते इथे दाखवतो. तिथून नंतर आपण आलो, तिथे बरोबर एक झेडपी शाळा होती, कारण जी उर्दू शाळा होती झेडपीची, तिथून बरोबर त्या गेटच्या समोर हा आपल्याला तुम्हाला प्रवेशद्वार दिसेल. त्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावरती तुम्हाला दिसतो तो हा छत्रपती शिवरायांचा फडकणारा भगवा ध्वज आणि आपल्या सगळ्यांची अस्मिता. तर मात्र इथून ज्यावेळेस तुम्ही चौकातनं पुढे येता त्या भगव्या ध्वजाला प्रणाम करून, तर तुम्हाला पहिली तटबंदी दिसते. तटबंदीची वास्तुशास्त्र पाहता हे गावातल्या लोकांनी किंवा काही सामाजिक पुढाऱ्यांनी बांधलेले दिसते, कारण याच्यामध्ये सिमेंटचा अंश आपल्याला दिसतोय. तिथून पुढे आल्यावरती आता मी आता इथे मी आलो, आता मी तुमच्यासमोर इथं उभा आहे. मागे जे दिसते ते विष्णू मंदिर, इथे जे बघता ते विष्णू मंदिराचे काही अवशेष आहेत, काही अवशेष आहेत. आपण त्या सगळ्याबद्दल आज डिस्कशन करणार आहोत. तर मग मित्रांनो समजून घ्या, आजचा आपला ब्लॉग कशा रिलेटेड असणार आहे. मी इच्छा व्यक्त करतो की आज दोन तासात माझा ब्लॉग पूर्ण झाला पाहिजे, कारण रात्री आता साधारण संध्याकाळचे पाच वाजलेत, सातला मला शेवटचे गाडी राजनीला जायला. त्यामुळे मित्रांनो आपण सुरू करूया.
तर मित्रांनो, संग्रामदुर्गाच्या तटबंदीमध्ये भगवान विष्णूंचं हे पुरातन मंदिर आहे. तिथे हे गडरक्षक तोफा तुम्हाला बघायला मिळतील त्या मंदिरामध्ये. तिथेच जर तुम्ही नीट पाहिलं तर साक्षात छत्रपती शिवाकडे बघत असतात आणि मंदिर कदाचित बंद होतं, पण इथेच बाहेर तुम्हाला संग्रामदुर्गाची प्रतिकृती भेटेल. त्याच प्रतिकृतीमध्ये काही वैचारिक कचरा असताना इथं कचरा केला होता, नेहमीप्रमाणे आपण तो आपल्याकडे घेतलेला आहे. आणि किल्ला कानांतराने तुम्हाला अशा पद्धतीने बघायला मिळेल. हे हे मला वाटते याच्यावरचं कदाचित औषध असेल हा याच्यावरती ठेवण्याचा. आणि त्यानंतर हा खांब असेल, कारण याच्यावरती असलेली कमळाची आकृती, कमळ म्हणजे पुष्प, पुष्प ते पुष्प. आणि इथे तुम्ही जे काय बघताय ते इंटर इंटरलॉक जी सिस्टम आपल्या याच्यामध्ये केली जायची, जशी तुम्ही दुर्गराज रायगडा सुद्धा बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, हे आहे विरगळ. या विरगळी तुम्हाला कोकणात दिसतील. या विरगळी तुम्हाला जिथे जिथे शौर्यभूमी, जिथे जिथे मराठ्यांच्या इतिहासाच्या पाती लखलखल्या तिथे तुम्हाला विरगळी दिसतील. याचा मी अर्थ तुम्हाला सांगतो. तो पहिल्या विर अनेक विरगळी तिथे अशा, पण तुम्हाला पहिल्या विरगळीचा अर्थ सांगतो. तर पहिल्या विरगळीचा अर्थ आहे, हे कदाचित एक स्त्री असेल किंवा कोणती पुरुष असतील, हे शंकराच्या पिंडीची पूजा करतात ते, आणि खाली त्यांच्या हातात एक शस्त्र आहे. म्हणजे साधारण ही त्या याची संदर्भातली विरगळ असेल तर मी ते डिकोड करू शकत नाही, मी तुम्हाला संदर्भाने सांगतो. इथे एक विरगळ आहे आणि इथे या प्रकारची विरगळ आहे. याच्यात सुद्धा शंकराची पिंड दिसते तुम्हाला. मुळात हे हे जे सगळे तुम्ही अवशेष बघतायत, हे अवशेष आहेत प्राचीन विष्णू दामोदरन मंदिर जे तुम्ही आता इथे बघताय, त्या मंदिराचे हे जुने अवशेष आहेत. मला वाटते कारण तिची विष्णूची मूर्ती आहे, मी ते आता मॅपवरनं घेईलच. त्या विष्णूंच्या मूर्तीच्या जे जी जो मूळ मूर्ती होती ती जिथून सापडली ते इथून कदाचित मला वाटते हे तिथलंच मंदिर आहे. हे पुरातन मंदिर कदाचित असं असेल महाराजांच्या काळात. आणि अशा प्रकारे इथे सर्व आहे. या ज्या भग्न अवस्थेत तुम्ही बघतायत ना, तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, अनेक आक्रमणकारी शक्तींनी हे मंदिर उद्ध्वस्त केलंय आणि याचे जे ठळक ठसक पुरावे आहेत. कारण हे बघा, हे कालांतराने अशी झीज नाही होऊ शकत. याला खरं सरळ सरळ तुम्ही बघू शकता की इथे छन्नी हातोड्यांनी याला फटके मारलेत. इथे काय असेल सांगू शकत नाही, परंतु याची अवस्था तुम्ही बघू शकताय. आणि हे बघा मित्रांनो, आणि तुम्ही इथे बघताय शेषनाग फनधारी आणि शेंदुरामध्ये असलेला कदाचित विष्णू किंवा एखाद्या अशा देवतेची मूर्ती जी आज फक्त स्वतःच्या अस्तित्वासाठी उभी आहे. हवा देवाला तिळगुळ पण दिलेत. निदान एवढी तरी मूर्ती आज शाबूत आहे, बाकीचे सगळे तुटले. पण मात्र ते म्हणतात ना की हिंदू हा मुळातच सनातन धर्म आहे, त्यामुळे तुम्ही इथल्या देवी देवतांच्या मूर्ती जरी फोडल्या तरी मात्र एक गोष्ट मात्र नक्कीच आहे की देव देवळे आणि आमचा धर्म हा असाच भगवी पांघर घेऊन, भगवी पांघरून घेऊन, हातात शस्त्र घेऊन देवदेश धर्मासाठी उभा आहे. मित्रांनो, हे ज्या तुम्ही इथे विरगळी ज्या काय बघतायत ना, तर नक्कीच त्या इथे महाराजांच्या या संग्रामदुर्गाच्या वेळेस कदाचित इथे अजून एक कोणतरी वास्तू असू शकते ज्यामध्ये हे मंदिर उभं आहे. कारण याची तुम्ही रचना बघितली तर हे कोणत्या याच्यातली सांगू शकत नाही. पांडवकालीन, हेमाडपंथी वगैरे असे आपल्याकडे दोन तीन प्रकारचे आहेत. हे मंदिर महाराजांच्या काळातलं असू शकतं नसू शकतं याबद्दल माझ्याकडे पुरावे नाहीत. मी ते घरी श्रीमान योगीमध्ये चेक करेन की नक्की हे मंदिर कोणत्या काळात आहे. पण नक्की एवढं मात्र ठाम आहे की हे मंदिर पुरातन आहे, कारण याच्यावरती असणारे विरगळी, शंकराची पिंड असू दे किंवा हे जे इंटरलॉक जी सिस्टम आहे, म्हणजे हे कदाचित संग्रामदुर्गाच्या आधीसुद्धा इथे एक अशी वास्तू असू शकते ज्यांनी अनेक आपल्या हिंदू पद पातशाह असतील यांना आश्रय दिला असेल, म्हणून तर संग्रामदुर्ग एवढा मोठा इथे किल्ला उभा राहिला, भुईकोट किल्ला. तर आता आपण पटकन हे करू, मी तुम्हाला एक पटकन एक रिकॅप दाखवतो की इथे कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्ती आहेत. ओके,
भागाचा कट झालेला.
मग हे मंदिर जैन धर्माचं म्हणजे जैनाचं वाटतंय ना, जैनच ना.
असू शकते ना. हां हां, असं असू शकते ना. तर महावीरसारखी मूर्ती आहे ना, महावीर.
आणि इथे शेषनाग सुद्धा ही महावीरांसारखी याची ते हे आपले मामा आहेत, मामा म्हणतात ते की हे ज्याप्रमाणे याची बैठक रचना आहे, जसं मी तुम्हाला म्हणले की तिथे सुद्धा आपण मूर्ती बघितली होती त्या त्या महावीरांची इथे दिसते समोर, तर त्यांच्यासारखं ती जैन धर्माच्या नुसार वाटते. पण मात्र इथं मध्ये जे तुम्ही बघताय ना ते नक्कीच भगवान विष्णूची असेल किंवा महावीरांसुद्धा असू शकते, कारण तिथे मागे शेषनाग आपण बघतोय, इथे सुद्धा शेषनागाचं रचना असलेली एक मूर्ती आहे. फक्त एवढंच झालं की मूर्ती उद्ध्वस्त केलेली आहे काय आक्रमणकारी शक्तीने. आणि मात्र इथे आपल्या सगळ्यांचा नंदी आहे आणि या नंद्याचं तुम्ही अवस्था बघू शकताय की अतिशय पवित्र, म्हणजे कदाचित मी रायगडावरती अनेक वेळा गेलोय, ज्याप्रमाणे आपल्या जगदीश्वराचा नंदी आहे त्याच्यापेक्षा अतिशय भीषण अवस्था आहे नंदीची. इथे आभूषण तुम्ही बघू शकता, याला झालर आहे, याचं तुम्ही अवस्था बघा.
डोकं डोकं ठेवलंय फक्त याचं. पण मात्र काय असू दे, ती जी मूर्ती बघताय ना तुम्ही, ती मूर्ती आहे आपला सनातन. या सगळ्यांचा जी देवता आहे ती देवता तुम्ही जिथे बघताय. तर मित्रांनो, हे मामा आपल्याकडे आहेत. तर मामा काय सांगाल, ही जी अवस्था आहे याची आणि इथे जे आपण जे मंदिर बघितलं विष्णूंचं, ते हे नक्की विष्णूंचं मंदिर आहे. तर मग ही मूर्ती पुरातन आहे का?
हां, पुरातन आहे
मग ही साधारण काय हिची रचना काय असेल? म्हणजे दगडामध्ये मूर्ती पूर्ण, त्याच्या मग ते मंदिर कधी ओपन खुलं असतंय?
त्याच्या म्हणजे हो, हे म्हणजे ज्यावेळेला तेराशे शतकामध्ये ज्यावेळेला हशबी नावाच्या खलाशाने घर बांधलं, कारण हे कोकणच्या दौऱ्यावर असताना हे किल्ला बांधलेला आहे तेराव्या शतकामध्ये.
हां, ओके ओके
त्यावेळेला ह्या मंदिराची स्थापना झालेली आहे. नंतर काही आक्रमण वगैरे झाल्यानंतर हे परत मशीद वगैरे शेजारी झाली परत त्याला असं होतं.
ओके. मग आता हे हे अतिक्रमण आहे की हे वर्षानुवर्ष आहे हे जे तुम्ही बघताय ते मागे आपल्या हे
नाही, तेराव्या शतकापासूनच आहे दोन्ही पण, पण प्रथम म्हणलं तर हे आहे.
पहिले हे आहे. तर आपला शिवरायांचा भगवा सगळ्यांच्या आधी होता. आणि हे इथे जुनं मंदिर आहे, मी तुम्हाला मॅपवरनं ते दाखवेल व्हिडिओज फोटोज त्याचे. पण हे इथे मंदिर आणि हे वास्तव आहे
काही मुघलाच्या ताब्यात, काही वेळेला मराठ्याच्या ताब्यात, असं किल्ल्याचं किल्ल्याचं हो
मराठ्यांच्या. आणि मग संभाजी महाराज गेल्यानंतर मग पूर्ण हेच हेच राखत झाली असेल. हा किल्ल्याचा वास हे किती आहे, व्यास किती आहे किल्ल्याचा?
राखत झाले.
आणि याचा मुख्य प्रवेशद्वार कुठे आहे?
आता हे समोरच आहे, समोरच आहे मुख्य प्रवेशद्वार.
कारण मी इथून आलोय. हे मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि खंदक आहे तिथे,
त्यांचं काय नाही, एक राऊंडला समजा काय ना असं.
एवढंच आहे किल्ला,
हां, किल्ला असं राऊंडला राऊंड असं समजा काय ना, असं एक समजा काय आहे.
एवढा आहे ना. तर मित्रांनो हे बघा, मामाने मी आता आपल्या चॅनलचं नाव दिलं आहे. आणि कदाचित माझे हे पहिले फॅन असतील, माझे मित्रसुद्धा असतील, पण मामानं माझ्या चॅनलचं नाव दिलं आहे. मामाला तुमचा नंबर द्यायला घ्यायला आवडेल. आणि धन्यवाद, तुम्ही जे थोडीशी जरी माहिती दिली ती माझ्यासाठी महत्त्वाची होती त्याला.
त्यावेळेला मी पहिली ते आठवीपर्यंत शिकवत होतो तिकडं,
अच्छा, म्हणजे पहिली ते आठवी म्हणजे मधली चौथीचा इतिहास सुद्धा तुम्ही शिकवलाय.
सगळं शिकवलं होतं.
<laughs>
काय जे पाहिजे माहिती आहे सोन्याची काय सगळं असते त्यांनी.
तुमच्या पिढीची खरं गरज आहे मामा. तुमच्या सर तुमच्या वयापर्यंत येईपर्यंत आहे ना आम्ही एवढा इतिहास सांगितलं तरी खूप आहे आम्हाला. मी अचानक आलोय आज, अचानक आलोय, मुंबईतनं बॅग उचलली, संग्रामदुर्गाचं ठरलं, मी आज आलोय. आता मी सगळे दुर्लक्षित जे आहेत महाराष्ट्रातले ते करतोय मी सगळे, एक एक दौरा सुरू केला एक महिन्याचा पूर्ण.
एक मिनिट
मग तुमचं आशीर्वाद असू द्या सर.
असं या.
<laughs> इथे म्हणजे आधी सगळ्या खोल्या वगैरे असू शकतात या सगळ्या.
हां, सगळं पूर्व आनंदी वातावरण सगळं गजबजलेलं असायचं.
हम्म.
आता सगळं भग्नावस्था झालं आहे. पूर्वीचे लोक म्हणजे काय रहदारी मरणाचे स्वयंपाक करणारे, पारेकरी.
त्याची तिथे उत्पात जो झाला असेल, म्हणजे किल्ल्याची तुम्ही अवस्था बघताय, अतिशय दूरदूरपर्यंत याचे ना बुरुजाचे तुम्हाला औषध दिसतात ते. हा भगवा आपला. पण इथे जे मी तुम्हाला आता एक एक डिकोड करून सांगतो, तर मित्र तुम्ही इथे जे बघताय ना, ती कदाचित एखादी खोली असेल. का खोली असेल? कारण की इथे जे तुम्ही बघताय इथे लाकडाचे ओंडके टाकण्याची जागा आहे ही. जसे आपण दुर्गाचा रायगडासुद्धा बघितलं होतं आणि आपण ते लोहगडासुद्धा बघितलं होतं की इथे एक आहे ना अशी जागा आहे, मग तिथे कदाचित इथे वरती रचना करून हे दुमधले असणार आहे, कारण वरती सुद्धा बघा आणि ते मला चराट आहे पाण्याचं, कारण ते पाण्याचं चराटीचं असेल आणि याच्यावरती झाकण्यासाठी झाकण ठेवलं असेल लाकडांचं, सागा सागवान लाकडांचं, आणि वरती तुम्ही ते चराडा बघताय. आणि तिथे मध्ये जर तुम्ही झूम करून दाखवतो, इथे मध्ये एक ना लाकूड टाकायला जागा सुद्धा आहे. तिथे आपण म्हणतो ना चिमणी, ते वडायचे जे पाणी चक्र त्याच्याने.
चक्र चक्र
पण आज ही विहीर बुजलेली जरी असली आणि याची अवस्था तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे, पण मात्र शंभर टक्के की ही विहीरच आहे. आणि आधी मला वाटतं इथनं हा एरिया रिस्ट्रिक्ट केला जात असेल आणि मग इथे जे तटबंदी बुरुजाचे जे मावळे असतील इथे जे येत असतील त्यांना इथे राहण्या खाण्याची पाण्याची सोय जी होत असेल ती इथनंच होत असेल. कारण एकच विहीर नसणार आहे, एवढा मोठा किल्ला आहे, तर अजून एक आपल्या विहीर भेटेल. पण मात्र ही विहीर तुम्ही इथं बघताय म्हणजे अगदी प्राचीन विष्णू मंदिरापाशी आलं, हे बघण्या अवस्थेत बघितलं तिथनं तुम्हाला ही विहीर दिसेल. वरती तटबंदी तुम्हाला बंद आहे, पण मात्र आता आपण इथूनच पुढे जाऊ. सर आपल्यासोबत आहेतच. सर सहकार्य करा आज.
हो ठीक आहे.
मला आता एक नवीन माहिती समजली. सर तुम्ही कृपया करून एक नवीन माहिती सांगा, तुम्ही आता मला बोललात ते की चाकणचं तुम्ही चौऱ्याऐंशी योनी जे काय म्हटलं ते.
हां, या चाकणचं पूर्वीपासूनच म्हणजे जे वेद होते आपलं, त्या वेदामध्ये ते एका एका ठिकाणी बोललं की चाकण चौऱ्याऐंशी एटी फोर. मग तसं चाकण चौऱ्याऐंशी म्हणजे चौऱ्याऐंशी आपण म्हणतो चौऱ्याऐंशीचा फेरा पूर्ण राऊंड झाल्यावर पुढं मानव धर्म म्हणजे येतो, तसं ते चौऱ्याऐंशी फेरा येतो.
हम्म, हम्म.
तिथं आलेला माणूस हा पुण्यवानच असतो,
म्हणजे ही पुण्यवान भूमी आहे.
पुण्यवान
म्हणजे इथे अनेक देवदेवतांची मंदिरं सुद्धा आहेत पुरातन.
मंदिर झाले. हा हो,
जशी की जसं हे एक मंदिर झालं तसं अजून कोणते मंदिर असेल इथे?
तिथं चक्रेश्वरचं मेन मंदिर आहे, खंडोबा मंदिर आहे.
खंड चक्रेश्वरचं म्हणजे महादेवाचं आहे.
हा चक्रेश्वर, चक्रेश्वर ते नाव चक्रेश्वर चाकण हे त्याच्यावरूनच पडलेलं आहे.
चक्रेश्वर, चक्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे. अच्छा, म्हणजे चाकण त्यामुळे नाव पडलं आपल्याला.
हां चक्रेश्वर.
तर मित्र ही नवीन माहिती समजले, लक्षात ठेवा. बघताय तर कदाचित मला वाटते ही रचना केलेली याची अशी, आणि कदाचित एक खोली सुद्धा असू शकते एखादी. आणि त्याची अवस्था तुम्ही बघताय पूर्ण वास्तव बघे टणटणीचं झाडं वगैरे उगले तिथे, पूर्ण वास्तू ढासळले खालनं. पण याची रचना जर तुम्ही बघितली तर ही सिमेंटमध्येच वाटते, चुन्या भिंतीमध्ये, त्यामुळे किल्लेदार किंवा कोणी जो मेन माणूस असेल तिचे असेल. आणि वरती तुम्ही इथं बघताय ही तटबंदी आहे पूर्ण. आणि एक मिनिट, आणि ही झालेली पडझड बघताय, इथे कचऱ्याचा वास्तव तुम्ही बघताय.
ही अवस्था आहे पुण्यवान, ही अवस्था आहे बघा, ही अवस्था आहे, ही अवस्था आहे आपल्या संग्रामदुर्गाची. मंदिरापर्यंत होतो तर खूप छान होतं, पण ते ठरलेलं असतं ना काय काय गोष्टी, या या गोष्टी ठरलेल्या असतात दरवेळेस आपल्या आहेत. आणि अजून एक दाखवतो तुम्हाला मी, थांबा, हे दिसतंय आणि याचं एक उदाहरण बघा, दिसतंय इथं. जाऊ आपण मराठ्यांना असे जे वर्षांचे मराठी झोपलेत ना, असे जे किल्ल्यांची अवस्था बघून त्यांना उठवणं आपलं कर्तव्य आहे. याआधी सुद्धा आपण केले, कार्ल्याच्या ब्लॉकमध्ये केले, रायगडमध्ये केले. इथे तर काही नवल नाही आहे, इथे तर मी एकटाच आहे. हा आपले सर तर आहेत सोबत, पण तिथले स्थायिक आहेत, त्यामुळे आपण आपल्या पद्धतीने करू. पण हे बघा, मी महाराष्ट्रातले जे आपले माझे जे मित्र बघतात त्यासाठी वास्तव आहे संग्रामदुर्गाचं खरं. त्यामुळे फक्त नावाला आता मी काय बोलू शकत नाही, कारण मीच आज आलो इथे. गेली तेवीस वर्ष, माझं वय तेवीस वर्ष, मी आज संग्रामदुर्गावर पाय ठेवला आहे. मी जास्त बोलणं चुकीचं ठरेल, पण मात्र मी घेऊन चाललोय. दादा थोडं उठता का, थोडं इथे हे करायचं, बोलायचं जरा. फुल टाईट दिसताय.
जिथे महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपल्या सर्वांसाठी स्वतःचं रक्त सांडलं, तिथे बसून दारू प्यावी, गुटखा खावा, हा विचार नेमका आपल्या या तुच्छ अशा मेंदूमध्ये येतोच कसा? मुळात यामध्ये चूक या व्यक्तीची सुद्धा नाही आहे, यामध्ये चूक आहे तुमची आमची, की आपण आपला इतिहास हा सांगण्यात खरंच कुठंतरी कमी पडलो. त्यामुळे या पिढीकडनं या चुका होतात आहे आणि आमच्यासारख्या पिढीने यात या काय चूक काय बरोबर सांगण्याची वेळ येते.
तुमचं नाही पडलं नाही
मी यावर फार काही बोलणार नाही ना मी या चाकणच्या प्रशासनाला कोणाला दोष देईल, पण मात्र मला एक गोष्ट चांगली आज समजली की आपण कुठेतरी कमी पडतोय.
बांधलं तेवढं पडलं यासाठी बरेच लोक इथे सहकार्य करायचे.
सरांनी खूप सहकार्य केले इथली माहिती देऊन. सर म्हणतात इथे आता तुर्तास आहे ना शासनाचा निधी मंजूर करण्यात आलाय आणि छान कार्यक्रम झाला इथे.
हो.
तिथं आपण विष्णू मंदिराच्या बाजूला होतो तिथे. तिथे किल्ल्याचं स्ट्रक्चर आपण जे बघितलं, मी तुम्हाला दाखवेन की ते ते उभं केलं तसं इथे पुन्हा किल्ला उभा करणार आहेत. आणि आता हे जे आपण सगळं बघतोय ही आता आपण इथनं वर जायचा प्रयत्न करू आणि पुढचा आपण चेक करू. हा मग साईडला आहे रस्त्याच्या जरा. मित्रांनो फरक स्पष्ट आहे, हे आत्ताच्या काळात बांधलेले तटबंदी आहे, इथपर्यंत आत्ताच्या बांधात काले महाराजांच्या काळापर्यंत बांधले, हे आत्ताच्या काळात बांधले तटबंदी आणि छत्रपती शिवरायांच्या काळात बांधले तटबंदी आपण बघतोय. ज्याच्या आतमध्ये सुद्धा दगड तुम्ही बघताय, एकावर एक इंटरलॉक सिस्टम दगड टाकले छोटी छोटी, आणि जी मोठी मोठी दगड आहेत ती चुन्या मिट्टीमध्ये आणि सागवान याच्यामध्ये किंवा गूळ वापरून, उडीद वापरून किंवा साग आणि हे बेलाचे फळ वापरून इथे जी तटबंदी उभी केली गेली ती ही तटबंदी, ज्यामध्ये इनाम आहे, इमान आहे, पण ही तटबंदी सुद्धा चांगली उभी केलेली आहे. सिमेंटचं बांधकाम जरी असलं तरी मजबूत आहे, अजून चालेल, बरीच वर्ष चालेल. हा आहे मुख्य कमानीचा भाग.
बरोबर, तू मग आलता घ्यायला.
म्हणजे या पायऱ्या तिथनं वर चढायला. मग आता हे बांधकाम आत्ता केलं की खूप आधीपासून केलंय? खूप आधीपासून आहे. मग ते कधी झाकलं गेलं असेल नंतर चुन्या विट्टीमध्ये. हे बाजीराव पेशव्यांच्या काळातलं आहे. हे बघ ऐका, ही जी भिंती तुम्ही बघताय की नाही, या बाजीराव पेशव्यातल्या काळातले आहेत. कारण की बाजीरावांच्या काळात हे विटांचं बांधकाम होत होतं. म्हणजे बाजीरावांनी तिथे कधी झाकलं असेल, कधी याच्या आतमध्ये काय असू शकतं?
आता काय जाऊन पुन्हा माहिती नाही.
हा, कोणाला काय माहितीच नाहीये. हे बघा, ह्या पायऱ्या आपण इथनं बघतोय, ह्या पायऱ्या इथनं वर गेलेल्या आहेत, वर नाही गेल्या, मध्ये थांबल्यात त्या. पण ही बाजीराव पेशव्यांच्या काळातलं हे सगळं बांधकाम आहे. आणि इथले हे दगड तुम्ही बघू शकता, हे महाराजांच्या काळातले दगड आहेत आणि बाजीरावांच्या काळातली वीट.
हा, मोठमोठे गडे. बांधकाम आपलं व्यवस्थित केलं बघा.
मित्रांनो, हे बांधकाम सुद्धा खरं इथल्या चाकणच्या म्हणजे काही काही गोष्टी झाल्या भले त्रुटी असल्या तरी काही काही गोष्टींची तारीफ करते ती कमी आहे. बघतोय ते खरं जे मूळ स्थितीत जसं असेल तसं उभारण्याचा इथे यांनी प्रयत्न केलाय आणि खरंच हे छान केलंय. फक्त इथली अवस्था थोडी बेकट आहे. बांधकाम छान आहे, माझं चुकलं जरा. आणि जे मूळ स्थितीत म्हणजे बघा, हे एंट्रन्स आहे, मुळात प्रवेशद्वार आहे. इथे वरती त-, तडबुरुज सुद्धा असू शकतात. इथून हे तुम्ही जे बघताय ना, इथे बघा, इथे इथे लाकडी ओंडका टाकण्याची जागा आहे. या साईडला लाकडी ओंडका इथून टाकले जायचे आणि तिथून मग दरवाजाचा भाग असेल तो इथे जोडला जात असेल. आणि हा दरवाजा एवढा नसेल, दरवाजा मूळ हा. आणि जे तुम्ही दगड जे बघताय ना, यांची लांबी बघा, किंवा हे जे रचना केली गेली याची, ती रचना तुम्ही बघा, ती कोर कट हे बघा, म्हणजे विदाऊट एनी मशीन्स आणि काय तुम्ही हाताने ते का त्यावेळेस घडवलं गेलंय. हे सुद्धा आतमधला सुद्धा हे भाग हा बाजीराव पेशव्यांच्या काळात बांधलेला गेलाय. आतमध्ये झाली तर परवानगी नाहीये, पण मात्र इथे क-, दिवा ठेवणी जागा, दिवाबत्ती करण्याची जागा आहे, इथे कोणा ठेवू जागा आहे. कदाचित मला वाटतं इथून सुद्धा एक एंट्रन्स असेल त्या तिथनं तटबुरुजात आला, कारण की इथे जी आपण बघतो इथे दरवाजाचा भाग आहे, इथे लाकडी ओंडका टाकण्याची जागा आणि इथनं दरवाजा इथे आतमध्ये जागा असेल.